आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
रयतेचं राज्य निर्माण करायचं सोडून पाच वर्ष गायब झाले, अमोल कोल्हे यांच्यावर माजी जिल्हा परिषद अध्यक्षांचा प्रहार. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य केलं, परंतु त्यांची भूमिका करून खासदारकी मिळवलेल्या अमोल कोल्हे यांनी रयतेचे राज्य निर्माण करायचं सोडून पाच वर्ष गायब झाले, ते आता उगवले असा घणाघात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप दादा कंद यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचार सभेत अमोल कोल्हे यांच्यावर केलाय. पाहुयात ते पुढे काय म्हणाले सविस्तर.
काय केलं पाच वर्षात अमोल कोल्हेंनी, याचं एकदा परीक्षण करणं, याचं एकदा अभ्यास करणं खरं तर गरजेचं आहे. तुम्ही हा विचार करा, ज्या वेळेला त्यांना आम्ही, मी त्यावेळेला रामभाऊ तिकडं होतो, त्यांचं काम केलं, त्यावेळेला आम्हाला क्लिअर कट शब्द दिला होता की मी जर ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आलो तर मी पिक्चरमध्ये काम करणार नाही, सर्वसामान्य माणसांसाठी काम करीन, मी सिरियलमध्ये काम करणार नाही, असा शब्द दिला होता. दिसले का कुठे ते शब्द पूर्ण केला नाही? आणि नुसता शब्द पूर्ण केला नाही ते तर सोडून द्या, ज्या सिरियलमध्ये ते काम करत होते, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, याच्या विचाराने काम करावी असं अपेक्षित होतं. आपण मागच्या वेळेला या महिला तर काय ऐकायच्याच मनस्थितीत नव्हत्या. विचारा त्यांना, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका घरोघरी पोचली आणि या महिलांनी आपल्या सगळ्या पुरुषांना सोडून दिलं आणि संभाजी महाराजांच्या मागे पळाल्या. धनाधन धनाधन बटणं दाबली आणि निवडून आले. ज्या संभाजी महाराजांनी, ज्या शिवाजी महाराजांनी सांगितलं की रयतेचं राज्य निर्माण झालं पाहिजे, हे महाशय निवडून गेले आणि रयतेलाच वाऱ्यावर सोडून गेले, मतदारसंघात आले नाही, काम विचारले नाही, सुखदुःखात आले नाही, कुणाच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. अशा पद्धतीने आपण मागच्या वेळेला खासदार निवडून दिला. कसे प्रश्न सुटणार? प्रश्न सुटू शकत नाहीत. मग नंतर कोण म्हणायला लागलं चांगले बोलते, तर कोण म्हणत नाही चांगलं बोलत ते. ते चांगलं भाषण करतात, ते चांगले कलाकार आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे, आम्ही काही त्यांच्यावर टीका करणार नाही. पण ते लोकसभेला प्रतिनिधित्व करण्यासाठी खासदार म्हणून त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व योग्य केलं का नाही याच्यासाठी ही निवडणूक हे लक्षात घ्या. इथं कुठं सहानुभूतीचा विचार करू नका, इथं भावनिक होऊ नका. मागच्या वेळेला सगळी मंडळी भावनिक झाली, त्याच्यामुळे गडबड झाली, परंतु या वेळेला सर्वसामान्य माणसांचे अश्रू पुसण्याचं काम कोण करू शकतं, कोणाची नाळ सर्वसामान्य माणसापर्यंत जोडलेली आहे, याचा जर नावाचा विचार केला तर शिवाजीराव दादा आढळराव पाटलांशिवाय दुसरं नाव तुम्हाला कोणाचं सापडू शकत नाही.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.